उतरून सांगले.
फोन उचलले आता फोन जरा पुसता हा.
काळू घेतो.
पुरा हा नाही ना.
म्हणून तुला सांगायचं वाटेल.
पेपर गाडी गाडी नंबर पडलो 3545. ही RC book यापर्यंत पावते. पेट्रोल ऐवजी डिझेल गेला गाडीत.
हा, चुकान गेला.
चुकान गेला, ते एक कवर आहे 2 वर्ष. आणि मग सर्व्हिस पावते. आता ते रिसीट राहू, रिसीट मी मागून घेते, PDF टाकते, मग त्याची प्रिंट काढा किंवा ह्याच्याकडे देते, हे येत ना तर.
हो, येतो.
त्याच्याकडे देते.
तर नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज मग गावाची होती गाडी म्हणून ती घेऊ गेलेलो आम्ही कणकवले. तर मंडळी चला मग तुमका दाखवते आपली गाडी. उघड उघड उघड. तर ह्या कपड्याच्या भुतूत काय आहे ह्या बगीसर नाही जाव तो मंद्याक थार पण मंदू लागलो हडे तडे बघून म्हणता ह्या आधी पहिला उचलून बघूया नक्की गाडी कसली आहे.
केलं.
नको. 1 2 3.
घे चल जा. म्हणजे वडताना वाईट दिसलं. तो येतो पोरं. फोडा.
पहिले त्याका नंतर या, बरोबर ना रे?
हा.
चला बरोबर.
अरे ते निमरात झाले जवळ, चल.
बस झाला, बस झाला, चल चल.
हो दा.
एका हय हय बघा, हय ह्या गाडी एका. एका असं हे बघा.
एका लागतो ना एका कनेक्टर बिनेक्टर नाही.
नाही, डायरेक्ट बंद टाकलं.
ए.
बघू, चेक करू एका एक कधी लागलं.
ब्लूटूथ कनेक्टर असतो मग एका चल या.
Petrol pump.
तू पुढे लक्ष दे यार.
पाठी कुलिंग बरा हा.
होय बरं. तू चल, तू पुढे बघ, आम्ही बघतो काय की झालं तर खिडकी उघडू.
कमी झालं.
काहीतरी उघडा ना.
नाही, सीट बेल्ट. पाठी जरा सुद्धा हलणार नाही मा.
आई घालणार कोणता काय?
नाही, त्यांनी काय विषयच नाही. नवीन असताना तुमका काय हलाचा नाही, ढवळाचा नाही. हा. ना, आता ह्या बघ, थंयसर तुका गेर टाकून दाखवताला सगळा डिटेल.
अरे भाई, तू ड्रायव्हर असताना माका चालवची नाही हा. मी बाजूक बसान फिरतलय. आपल्या गायता हत्यार जमाचा नाही.
हो.
इसल्याची अल्टो 800 हाती बाबा.
तुम्ही मेल्यान फसायताय माका सांगता.
पोलीस स्टेशन जाते, RTO जाते.
तुमचं खेळ हा.
हो, RTO जाते. काय मग इसल्या भारी आहे ना गाडी.
होय.
आणि तुझी पिशी त्याच्या ह्याच्यात हा.
स्लॅग मॅड गेल्यात मंदन अल्टो 800.
असले भारी आहे ना?
होय.
कसं वाटलं तुका?
एक नंबर.
नक्की हा.
हे कसं
तर गाडयेत मस्त की पाटी एकदम पेस होतो, आमकां मस्त की एकदम कम्फर्टेबल वाटत होता गाडयेत. आणि इशलो पण जाम खुश झालो, म्हणता भारीच गाडी आहे अल्टो 800. एका सांगान नेलेला होता घरातल्यानी, पण गावली तेका एर्टिगा. पॉवरफुल गाडी आपली. तर म्हणजे आता आपण निघालेलो मस्त की आपल्या घराच्या दिशेने, कारण गाडीची पूजा वगैरे करूची बाकी होती. फक्त ते आम्ही नारळ फोडलो आणि गाडी बाहेर घेऊन इलो. आणि आपली पूजा ही कायम गाडीची घराकडे आणूनच केली जाता, मग ती गाडी कोणती पण असन ते. तर किरण पण इल्लो गाडी घेऊ, तो पण जाम खुश झालो, म्हणता बरा आला नवीन गाडी काढली ती. आणि किरण कसो कायम लाईनीकच गाडी असतं त्याची, त्यामुळे तो पण आवडीन इलेलो आमची गाडी आणूच्यासाठी. चर्चा चालू होती दोघांची काहीतरी, जसं टोल नाको इलो तसं यांची घन चर्चा रंगली. तरी एक माणूस आमचं योग नाही, तो म्हणजे निलेश बाक्कर. तर मंडळी मस्त की प्रवास करून घराकडे पोचलो. कणकवली टू काळशे प्रवास झालो आणि त्याच्यानंतर आपल्या गाडीची पूजा सुरू झाली. तर तुमका दाखवते आम्ही आमच्या गाडीची पूजा कशी करतो.
नाही चिकटा ते. पाण्याचे थेंब लावा आधी. मला माहिती आहे ना, म्हणजे मी मुरलेला आहे.
काय आणलं बांधू?
पूजा
ती बघा गाडी.
जमली.
नातवान घेतल्या, नातवान जिलान घेतली बघा. असं हय हय हात दाखवा त्यांचा. गाडी घेतल्या गाडी.
ही बघ गाडी, ही वडे.
बंधू, ही गाडी गाडी घेतल्या. काकाचा फोटो मारा.
बरी हा बर.
झाला.
हा.
ते हळद ह्या केली हा वल्ली.
अगरबत्ती पायाखाली
आधी ह्यांका लावक सांगू आता, नंतर स्वस्तिक काढू आता.
नाही रे.
आता असं नाही.
पाठसून पुढसून सबन फिरवलं गोल गाडी.
आता फिरवतो झाला का?
त्याला आता दादा ती फुला
लाईटी चालू करू का?
हार घालून घेऊ गोय तो.
कर कर तू.
मग आधी हार घालूच.
नाही नाही, आता पूजा आली का हार घाल ना.
हार बांधून बोनेट उघड या.
थांब थांब, बघूया तरी खंय बानक गावता तो आधी.
बोनेट उघडल्याशिवाय बानाकच गावाचं.
ए, चल हार घालून घे.
थांब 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 जरा त्यांचा.
तिचा जाऊन ये आधी.
अरे आधी हार घालू गोय.
होय होय होय, चालू हा.
बोनेट उघड त्याला उडगो
जाऊ मी.
शूटिंग मध्ये हार येऊ नको. मग आमचो उपयोग.
भावनो हय हय, आमका हय घालूचो वर बाजू रइसलो आहे बाजू मरे तो दिसतले ते.
उघडान देत तरी.
हा, उघड.
उघडलं मोकला.
होतो. थांब रे.
काकी हडे जरा हडे फक्त.
इथे होल दिसतात.
दोरे इतकेशी. हे दोरे कसले?
हो, साडी नसायला.
बघलं एका साईडीक गेलो.
तो थंय दोरो ह्या कर ना, थंय दोरो कमी कर. तसो नाही रावाचो. आता एक 2-4 दिवस, एक आठवड्यान गावतलो नंबर.
असू दे, असू दे.
गाडी बिडी लावची सगळी उत्तम सोय आहे.
ओके हा.
म्हणजे ब्रॅकेट
नाही दाबू नको, तर ह्या काढा आधी, लॉक काढा. आता लाव बॉनेट लाव आधी, बॉनेट लाव आता. थांब काकी.
सोडा तुम्ही, हात सोडा, हात सोडा, सोडा, हात सोडा, हात सोडा.
सासरवाडीत गेलं का?
हो दे. चालू देत व्यवस्थित, कोणाला त्रास नाही, काय नाही, व्यवस्थित चालला.
अभिनंदन अभिनंदन.
हा?
होय.
हो, घे घ्या.
काका अडे बघा हो. हा झाला, केलंय.
व्हिडिओचा योग आहे हा. राज व्हिडिओ. एक पूजा होते ना, नारळ वाढू द्या.
चला.
म्हण बुवा काय.
होय. काय माणसांसकट सगळ्या ड्रायव्हरांसकट सगळा प्रवास सुखरूप होऊन दे प्रत्येकाचा, जो जो कोण बसेल त्या सगळ्या. सांगा ना तुम्ही, सांगा.
बरोबर घालतो, चालेल. झाला.
होय.
बरकत येऊ दे.
काही त्रास नाही होता.
फेकून देऊ का मग?
काय नाही.
नाही नाही, तुम्ही इथे बघा, फोटो काढा, फोटो काढूया. हे उभं उभं राहतो, उभं कर.
चालू का? होय. आणि शेखरेक जरा व्हिडिओ कॉल कर, लगेच कर.
आता टेन्शन नाही, आता अजिबात टेन्शन नाही. केव्हा पण. हे आहे का? कुडाळात आहे घेतली, कुडाळात. हा, बाहेरची लाईट नाही. आपली तुम्ही हा यांना सांगताय. छान. आता हे कर.
ती लाईट पेटव पाठची.
समोर नवशी धर बघूया.
कडे.
समोर आतमध्ये हाय ते ह्या दिसा होय, हाय ते ह्या दिसा होय रे भाई, ह्या दिसा होय.
थांब ना जरा, थांब ना.
चालू आहे व्हिडिओ. काय करता?
अरे सोन्या.
नको.
अरे मी स्टेटस लावलं तुझ्या.
रिवर्स टाकूया.
ब्रेक लाईट चालला.
चल असान दे, बस झाला.
आता जरा क्लिअर झाला.
हो, खरोखर. मोबाईलात बघ जा, व्हॉट्सअपला.
वर चढता काय बघ रे? खळ्यात जाता काय बघ?
जा.